बालाजी वेफर्स पॅकेटमध्ये आढळली अळई, कोपरगाव शहरातील धक्कादायक प्रकार. सुप्रसिद्ध नामांकित बालाजी वेफर्स कंपनीच्या पॅकेटमध्ये चक्क अळई आढळल्याने कंपनीच्या हलगर्जीपणाचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या घटनेमुळे ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अन्नभेसळ विभागाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. कोपरगाव शहरातील एका हॉटेल दुकानातून जेऊर पाटोदा येथील दत्तात्रय आगे या इसमाने आपल्या नातवासाठी बालाजी वेफरचे पॅकेट खरेदी केले आहे. नातवाने पॅकेट उघडून खाण्यास सुरुवात केली असता त्यामध्ये चक्क मेलेल्या अवस्थेत पडलेली अळई आढळून आली. हा प्रकार पाहून कुटुंबियांनी आश्चर्य व्यक्त करत कंपनीच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त केला. या संदर्भात संबंधित ग्राहकाने अन्नभेसळ प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मी दत्तात्रय आगे, हा माझा नातू आहे. मी इथं हॉटेलवरती आहे ना, बालाजी वेपर्स म्हणून त्याचं प्रोडक्ट आहे, तर ते वेपर्स माझ्या नातासाठी मी घेतलं. तर त्यांनी फोडल्यानंतर, खाण्यासाठी फोडल्यानंतर त्यांनी ते मला लगेच माझ्या निदर्शन आणून दिलं की बाबा, याच्यात आळी निघलेली. मी म्हटलं, एक मिनटं थांब म्हटलं, बघू दे मला. मग आता इथं माझे चार सहकारी पण आहेत. बघितलं आम्ही तर आम्हाला ती आळी इथं अशी एकदम तळून ताट झालेल्या स्वरूपात, मेलेल्या स्वरूपात ती आढळून आली. मग त्याच्यानंतर आम्ही म्हटलं, मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या मित्रांना फोन केला आणि अशा प्रकारे आम्ही त्यांच्या निदर्शनात ही बाब आणून दिली. अरे, लहान मुलांच्या जीवाशी असा हा खेळण्याचा प्रकार कंपनीने एवढा हलगर्जीपणाने करू नये अशी मला विनंती. आणि खास म्हणजे अन्न भेसळ या समितीने त्याच्यामध्ये खास करून लक्ष घातलं पाहिजे. आणि आज श्रावण महिन्याचा मागला जो मासिक उपवासाचे दिवस होते, याच्यामध्ये आज काही उपवासाच्या निमित्ताने म्हणा किंवा काही आपल्या पोटाची खळी भागवण्यासाठी, भूक भागवण्यासाठी असे उपवासाचे प्रोडक्ट घेत असतात. आणि जर समजा अशा प्रकारे जर समजा कंपनीने अशा हलगर्जीपणाने जर अशा प्रकारचं जर हे केलं असेल तर मग कशा पद्धतीने आम्ही याच्यावर विश्वास ठेवायचा? त्याच्यामध्ये बालाजीचे बरेचसे प्रोडक्ट आहेत, नामवंत कंपनी आहे. त्यांनी अशा प्रकारचं शहानिशा करून हे सगळं काही मार्केटला दिलं पाहिजे, लोकांच्या याच्यात उतरवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
याबाबत आमच्या प्रतिनिधीने कोपरगाव शहरातील संबंधित डीलर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देताना ग्राहकाने सदर तक्रार थेट कंपनीकडे करावी असा सल्ला दिला आहे. दरम्यान ब्रँडच्या वेफर्स पॅकेटमध्ये अळईसारख्या वस्तू आढळणे ही गंभीर बाब असल्याचे नागरिकांचे म्हणणे. दरम्यान संबंधित स्टॉकिस्ट यापूर्वी कंपनीच्या अधिकृत कार्यक्रमात दुसऱ्या क्रमांकावर आला होता. अशा पार्श्वभूमीवर या घटनेनंतर कंपनीकडून तातडीने स्पष्टीकरण येणे अपेक्षित असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.